मला म्हैस म्हणते पण म्हशीगत कशी झोपली बघायचं का तुम्हाला? हो का दिसले कशी पसारली पालती? आ
अगे कॅमेरा दावल्याशिवाय तुला काम नाही का? गुचली नाक फोडेल.
का गा कॅमेऱ्यात तू धावती का? मी गवत काढलेलं तिथं ठेवलेलं धावती याच कॅमेऱ्यात.
मग मी झोपले नव्हते का?
आ
तुला झोपू नको म्हणते का? बघ तुझ्या पोटात दुखतंय या.
अगं तुला बघवाना ग, तुला बघवाना, मी काम करून बसते तरी तुला बघवाना म्हणती.
काय बघवा ना?
इथंच ठेवलं गवत, तिथंच ठेवलं. म्हैस मला म्हणती. म्हैस कोण आहे दिसतंय की इथं? म्हैस पसारल्यागत पसारलीच की तू.
अगं म्हशी, तू मागापासून उठलीच की आता.
आ बसून उठली माझी.
मग
घरातलं नीट नीट का ठेवायला लागतं या डबा तिथल्या तिथं.
ठेवू दे, मला काय जोजर करते का?
बेडवर जाऊन पसारली, घासून पालता येतला डबा ती उचलून ठेवलाच का? तिथंच येऊन पसारलीच.
मला नाही करायचं.
हा
जे की टाकून असा मला काय घेऊन द्यायचं?
बघितलं का?
हा, इथं बेडवर कशाला ठेवला डबा तो?
बघितलं का कशी करतीय? दिला डबा फेकून, बघितलं का?
माझ्या बेडवर डबा ठेवायचा नाही तो.
होय ग बाया, तुझा बेड आहे ना, ती मी विसरलीच होती.
हा, म्हणूनच म्हणते.
चुकून तरी तुझ्या बेडवर बसली तर बघ, पर घर हे घर माझ्या नवऱ्याच्या आणि दिराच्या नावावरच आहे अजून.
नाही नाही, होय होय.
हा होय होय, नाही नाही, बेड माझा, तुझा बेड असेल पण घरात काय यायचं मी सोडते काय
हा. नाही नाही, घरात येऊन लोळ की मला काय घेऊन दे नाही, पण बेडवर तेवढं बसायचं नाही तो माझ्या.
मला? हा म्हैस पसरल्या का तुला पसरायला लागतंय, मी कशाला येते त्याच्यावर पसरायला?
हा, नको नको, तू आपली कट्ट्यावर पसर की मी घर बांधलेलं त्या कट्ट्यावर.
अगं मी कट्ट्यावर पसरू, मी इथंच बसणार आहे, बसणार आहे मी इथंच.
ए, इथं बसायची काय गरज आहे माझ्या देखत? माझ्या देखत का थोबाड बघत बसली माझं?
तुझं थोबाड बघत माझे पसार का पसरल्या का तू म्हैस हलघाट दिसत नाही का म्हैस असते मी कशी पसरती?
हा, ए, हलकट माझं नाकच चेपेल तुझं बघ.
आणि तुझं नाकच्या बाई मला येत नाही काय? हा
उगाच हलकट हलकट करते, तू खाय घालते का गं मला?
मग आयतं केलं तू खातीस का गिळतीस गटा गटा रोज?
हा, नाही गिरत सकट मी आतापासून.
आता किती झालं तशीच म्हणतीस, पण आयतच घरात जाऊन गिळतीस आणि दुसऱ्याच्या कामाची माप काढतीस का? कर ऐकायची नाही ती, ह्याव करायचं नाही, त्याव करायचं नाही.
नाही ते काय करडा कशी हात लावते बघते तुला.
तू आणली तीस काय माहेरात करड्या?
माहेरातनं करडं आणते का?
काय शर्ट आणली तीस?
कोण तू आणले का माहेरातनं करडं? आणले का तो माहेरातनं करडं?
अगं पण मी कोणाका म्हणत नाही ना.
ऐकू नका, मी सांभाळते म्हणून मी म्हणते ऐकू नका.
तर तर सांभाळतीस तर पालती दुई सांगतच पडली इथं पसारतय कोण?
हा, पसरते दुपारची, तू बी तिथं पालती पडते काय मग दुपारची?
हा दुई सांची तर पालती पडली आज. सारखी त्याला पाणी घालते, वैरण टाकते, सारं तूच करते ना.
हा, मग मीच करते की एका दिवशी केले की तुला वाटतं म्या केलं म्या केलं.
लाजते का मनाला? जिबीला हाड आहे का तुझ्या?
तुझ्या जिभेला हाड आहे का बघू दे बरं. 15 दिवस तिकडे बोंबलत गेले भावाच्या लग्नाला, तेव्हा नाही ध्यान आलं माझ्या जनावर चित्राबाचं.
बघू दे बरं. अग अग मी 15 दिवस गेले ना, 8 दिवस फक्त मी गेले. तो 15 काय म्हणती, महिना काय म्हणते?
आज 15 दिवस ना उखळ्यात गेले सलग, तेव्हा नाही जनावर चित्राबा तुला आठवली का?
अगं तुझा रोज दिवस. अगं जात होती पण मी रोज काम करत होती तर माहितीये का?
कशाला काम करत होते?
मला नेट लागून जास्त आजार पडले म्हणून आई बापाला बोलावलं. 30 वर्ष तिकडे बघ.
तुला आई बापाला बोलावून कोणी जोजर केलं होता? तुझ्या थोबाडात म्हणायचं ना, ताई मला करू लाग. तुला वाटत होतं ताईनं काम करावं.
तर तर अगं ताईला स्वतःहून, ताई असते ना, ताईला स्वतःहून माया यायला लागती, म्हणायला लागत नाही कुणाला.
हा, ताईला स्वतः. अगं माझीच कोण माया करत नाही, ताईला का दुसरीची का माया करावी?
तर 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 तुलाही माया करून टणाकतीच.
तर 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 होय, आधी मस्त माया करून टकुरे बसली, वागुळ सोडला तो माझ्या.
हा तर टकोरी घेऊन घेऊन तू माझी, आता मला टकोरी वागून वागून पाक तू निमी राहिली नाहीच की.
नाही नाही, तुला तेवढी देतं कुचकं बोलायला.
आ?
तुला काय खाया प्यायला नाही वाळी वे.
तर तुला अगं तुला तर लय गोड बोलाय येतं, कुचकं बोलाय.
हा,
मला तशी वाद घालू नको, तुला सांगते या.
मग कशाला मोबाईल घेऊन आली इथं वाद घालाय?
तू मोबाईल घेऊन माझा ढिगारा कसा दावलाच गवत काढलेला, म्हशीला गवत टाकला नाही ह्या.
आणि इथं आलीस का मी झोपली जेवायला मग?
मग तू झोपलेली बी दिसू दे की सगळ्याच का गा?
सगळ्याच नाही काय करते ते मला झोपली तरी.
आ? तू जशी करते तशी मी बी करणार का?
हा होय होय, तुला येतं लय, तू तर अगं लय मोर्ची आहेस की.
तुलाच येतं काय तेवढं ओव्हर करायला? अगं तू लय मोर्चा, तू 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 मागणं आली आज मला घराच्या बाहेर कशी काढते मी बघते की.
म्या म्हणून तुला कटवून घेतली घरात, एखाद्याला घराच्या बाहेर काढली असते.
मागणं येऊन इथं आजम घालायचा नाही, खाली मुंडी घालून बसली जाता.
ऐ, मागणं आली म्हणजे तूच पहिल्यांदा कसं लग्न करून आली? एखाद्याने म्हणायचं थोरल्याचं लग्न ठेवून धाकल्याचं कसं करायचं? हा, थोबाडच वाचा का तुझे दळले होते वे?
अगं ते माझा दीर तर शिक्षण घेत होता.
होय, जणू काय महाराष्ट्रातच गेला कुठं.
बसाय गप. तुला तर तुला कुणाचं कधी काय चांगलं बघत आहे म्हणते जावला आणि दिरातनं हाकलून काढते घरात ना, नवऱ्याला बी काढते, एकटी मालकीन होतीच तर तुला मालकीन पणच तेवढं मिरवायचंय का?
हा, अगं तुझ्या नवऱ्यासारखं नाचतोय, उड्या मारतोय, पुण्याला जायचं आणि मुंबईला जायचं, भागल का तिकडे तुमचं?
अगं आमचं बागू नाही का नाही बागू, तू जगायचं का मरायचं करून ठेवलं की माणूस काय करेल मग? हा
होय, काय काय कराल? आता बोलली असते, राहू दे, उगाच टाकुरा खाऊ नको माझं.
हा बोल की, काय बोलायचं ठेवलंयस तू आता?
काय बोलायचं बोलू दे माझ्या मला.
हा दिराच्या अंगावर पळतीस तावदारून नवऱ्याच्या अंगावर करडई कायची नाही ती, करडई कायची नाही ती.
कोण तिराच्या अंगावर पळायला? तुझा नवरा माझ्या अंगावर पळतोय. हा, बायकोच्या अंगावर पळायला आणि दीर पळतोय माझ्या अंगावर.
अगं तू आली सकाळी पळत, सकाळी ते करड बघते तिथं इकायची अशी तशी म्हणते, ए, कुणाची करड काय, कुणाची करड काय?
हा, मग कुणाचं करडं ऐकताय म्हणजे बरोबरच आहे ना.
नाही नाही नाही, अगं तू करड जतन केले तीच कशी तुझी करड इकायची आम्ही?
मग ते सांगते, माझी करडई हात सकट लावायचं नाही.
आ काय ती स्वतःचा स्वार्थ सांगतेस.
माझं मी काय सगळं माझं म्हणत नाही, फक्त करड शरड माझी मसर तुझी बाया, तू सगळं एक ना एक मसरू एक आणि लेकराचं दूध एखादं आणून घाल, मला काय केलं देणं नाही.
शर्ट राखून राखून तुझ्या पायाच्या नडग वाळ्या ना शर्ट तुझ्या आहे ती.
हा, मग माझ्याच वाळ्या येते की इतक्या दिवस राखत होती तेव्हा म्हणली नाही तुझ्या नडग्या वाळ्या का म्हणून.
आ माझ्याच वाळ्या त्या.
आता 2 महिने बाथरूम झाली का नाही म्हणायला लागली.
अगं इतक्या दिवस मग आम्ही बी सगळे काम आठवत होतो, रानातलं बघायचो, इकडचं बघायचो, तिकडचं बघायचो.
रानात करत नाही पोती का ही केलीच.
नुसती आयती हादडून नुसती शर्ट चार हिंडवून आणत होती, गुलट्या मारून येत होती नुसती रानातनं.
हा, होय होय, तू आता बघ कशी करते ती.
हा मी कशी करते बघ की तू, मला काय लय जड नाही
हा, पण शर्ट काय मी सोडत नाही.
हा शर्ट कशी सोडत नाही बघते की तुला.
बघते की झिंझच वरती की तुझ्या कोण येतंय मोर बघायला माझ्या.
आणि एकेकीच्या म्हणजे कुणा कुणाच्या वरतीच
हा, एक एकीच्या दीर नवरा आणि जाऊ तिघाच्या बी.
एकेकीच्या झिंजा म्हणते तुला काय 10-12 जावा बी व्हायचंय का? आ
हा, 10-12 असलेल्या बरे, पण त्याला तू एक भारी या.
अगं तो एकटीनं जिरवायचं ठरवली सगळ्यांची. काय भारी आहे.
जिरवले की मग म्या बाथरूम पडलं बांधायचं.
हा बाथरूम बाथरूम पडलं नि मार्ग जसं बांधून आणले का नाही तसं पुरं सुद्धा करून धावणार आहे.
हा, कवा धावणार?
तुला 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 काय वाटतं का एकटी करू ऐकू द्यायची नाही, अमकं करू द्यायची नाही, तमकं करू द्यायची नाही.
महिन्यानं का 2 महिन्यानं?
माहेरास ना आलं तरी तुझ्या मुंग्या जिरणार ते की. आय
महिनाच का का व्हावं मला?
आय
म्या उलटा म्या पोरासनी शेवाळे आंबा घेऊन आली.
होय होय, पोरासनी शेवाळ्या आंबा घेऊन आली, पर आम्हाला एक आंबा दाखवला नाही.
होय पापड्या
पापड्या पापड्या राहती.
का बरं तुला दाखवू? तुम्हाला मटण आणल्यावर धावल्या का काय खायला घेऊन आल्यावर धावलंच?
अगं हाताडलंच की, नको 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 म्हणलीस पण हाताडलीच की पुन्हा आ?
स्वतःच हाताने बसलीच काय? हा, एकदा तेवढं खायला घातलं माणसाच्या देखत आई बाप आलं म्हणून.
एकदाच खाया घातलं, आई बापा आलं म्हणून
परत आणलेलं धावलंच का? मी कशी धावतो लाग?
धावलं. अगो घरात येते.
माझ्या आई बापाकडून वागवत आणलं मी इष्टीत.
अगं आम्ही बाहेर गेल्यावर ना घरात येतीच, गटा गटा काय बाय खातीस. आम्ही
तुझ्यागत मला येऊन नाही खाया पियाचं घरात बघून.
बिन खाताच एवढी झालीच काय होय का?
हा, मी पहिल्यापासूनच आहे अशी तुझ्यागत.
मशिवानी स्वतः झालीच की, स्वतः स्वतः झाली स्वतः मशिवानी, आणि दुसऱ्याला म्हणते काय मशिवानी होय का?
अगं तू खाऊन होत असलीस का?
आ? आ, खाऊन तसले ग. अगं माझ्यानं नाही की तसलं तुझ्या आणि मुलकाचं खायचं खाल्लं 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 कधी म्हणा येत नाही तुला.
नाही.
आम्ही खाल्लं तर खाल्लं, भाकरी करतो कालवण करतो खातो, तुझ्या आणि नाही नाही म्हणायचं, पहिली हाणायचं. तुला येत ते तुला घरात शिरती माणूस काय खातय तर तर
होय होय, आजारी पडाय सोंग करायचं आणि गबागबा चांगलं चांगलं खायचं. हे तुला येतं, मला येत नाही.
चांगलं चुंगलं खारी खोबरं काजू बदामच खाती नव का मी?
खातेस का मग?
होय खातीच नव का?
कालवा करून जाऊ नको माझ्यापाशी येऊन. तू मोबाईल घेऊन कशी राहिली का इथं?
तू कशाला आली माझी? बघू दे का लोकांनी कशी आहेस जाऊ माझी.
हा, जाऊ काय जावाला काय हे झालं नाही, याड लागलं नाही.
आ लय पांघरून गरीबाचं वाटत लय दे जाऊ तुरली गरीब आहे, पूजा गरीब आहे, पूजा ताई गरीब आहे.
हा
पसरली बघितलं का आता कशी? आ ए बस तुझ्या संग कुठं बोलायचंय?
पसरली, तुला काय करायचंय? मी पसराय पसरू. ए जावई
ए पसर अशीच हलगट पसरल्यावनी.
अगं मशे झालं चापटी मोकळी करेल तुला.
तुला काय मला चपट लावायत नाही का?
तुला वाटतं का मला माहित नाही?
आ
हा हो बाजूला. अगं आई बापाने तर जरा नीट जावाला बोल, बिकाल्याला तोंड कर नको.
नीट जा. अगं तुला तर कुठं पाहुण्यांच्या देखता नीट बोलायची सवय.
हा तू बोलत नाही तर मी का बोलू?
आ अगं तुला
तुझ्या आई बापाला वाटतं की लेक कसले तऱ्हेची आहे ती.
सकाळी माझ्या आईनं समजून सांगितलं तर तुझी समजायची कॅपॅसिटी आहे का?
मला काय करायचंय? त्यांच्या लेकीला समजवत नाही का मला कोण समजवणार आहे का?
आ मी चुकतच नाही तर काय समजायचंय मला?
होय, लेक काय चुकत नाही या.
आ
लेक जावई मुलं पण चुकतं त्याला बोलत नाही ती. मी चुकलेली दिसते सगळ्याला.
होय होय तू चुकती आहे सगळ्याला दिसतंय, तुझ्या आईला सुद्धा दिसलं तू चुकलेली.
होय होय, माझ्या आईला ईडी.
हा इडी बघितलं का? स्वतःच्या आईला सुद्धा इडी म्हणती.
असू दे, माझ्या आईला म्हणते, तुझ्या आईला नाही म्हणत मी.
हा असू दे तसू दे. होय तेच म्हणते का, तुझीच आई आहे म्हणून व्यवस्थित नीट बोलावा.
माझ्या बी आईला कसले बोलत, तुला काय करायचं आहे? भरलेलं गुच्छ नाक पडेल मग.
गुचीतच नाक पडेल गुचीत तुझी गुचीच माघारी दाबून तकडे देईल ढकलून.
होय, एवढं तुला बळ आलं असेल आता सलाईन लावून आण, काय काय खाऊन आण आता तुला नेट येणार नाही बारडायला.
गुची गुची हिची गुची जशी का गुची गुचीच करते. तर तुला आई तर खाऊन पसरून लय आलंय बळ तुझ्या अंगात, त्यामुळे तिथं ताव धरून दिराच्या अंगावर पळती, नवऱ्याच्या अंगावर पळती, जावच्या पळती.
हा हाय तीच तर तऱ्हेची तर देर जावं तर का करू?
हा मग काय आम्हाला गिळून टाकतेस काय तू?
गेर टाकाय का मी तसली हे नाही हा.
तुला वाटत असेल तिघा तिघाला मी बाहेर पडते, तू आम्ही गप्प बसतो त्याचा फायदा घेऊन आम्हाला टिकवायचंय म्हणून आम्ही शांत आहे.
होय होय, टिकवायचंय का वाळत ठेवायचंय मला माहितीये तुमच्या मनात काय शिस्त आहे ते.
पुन्हा जर आम्ही
मी वाईट बी राहू देत नाही, चांगलं बी देत नाही.
तुझ्या संग जर आम्ही तुझ्या भाषेत वागायला लागलो तू राहायची सुद्धा नाही. पण लोक चार म्हणते भावाची बायको ताणून लावली म्हणून आम्हाला ते करायचं नाही.
म्हणून माणसावर
तुझ्या तुझ्या भाषेत सुद्धा आम्हाला तुला उत्तर देता येत आहे.